श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस भाजी करण्यासाठी काही सुचत नाही त्यावेळेस अशी भाजी करून बघा. फक्त दोन बटाट्यांपासून आपण ही भाजी बनवलेली आहे आणि ढाब्यावरती सुद्धा एवढी छान भाजी मिळणार नाही. बराच वेळेस ढाब्यावरती आपण आलू भुना अशी एक डिश ऑर्डर करतो, त्याच्यापेक्षा देखील जबरदस्त ही भाजी झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा किती लतपती भाजी झालेली आहे आणि आपण याच्यामध्ये जास्त काही वेगळे मसाले वापरलेले नाही, फक्त घरामधीलच काही मसाले वापरून आपण ही भाजी बनवलेली आहे. तर त्याच्यासाठी मी दोन लाल मीडियम साईजचे टोमॅटो आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता इथे पॅनमध्ये तीन किंवा चार चमचे तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा जिरं आणि छोटासा दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपान घालायचा आहे. इथे तेजपान पडलं नव्हतं, मी नंतर टाकलं. आणि जिरं आणि दालचिनीचा तुकडा चांगला लाल झाला की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि कांद्यालासुद्धा मीडियम फ्लेमवरती चांगलं लाल करून घ्यायचं. कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये नऊ दहा लसूणच्या पाकळ्या चांगल्या बारीक ठेसून घालायचा. लसूण आणि अद्रकची पेस्ट असेल ती घातली तरी चालेल, परंतु लगेच असा लसूण ठेचला की त्याची चव खूप छान लागते, म्हणून असा लसूण ठेसून घालायचा. आता लसूण कांदा चांगला लाल झाला की त्याच्यामध्ये आता आपण बारीक कापलेले टोमॅटो टाकलेले आहेत आणि टोमॅटोंना इथे आपण चांगलं परतवून घ्यायचं. आता इथे आपल्याला टोमॅटोंचा पूर्ण गाळ होऊ द्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. पूर्ण भाजीला लागेल एवढं मीठ मी लगेच टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिठामुळे टोमॅटो पटकन गाळ होतो. तर इथे आता मीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी. बघा अर्धा कपपेक्षा मी कमी पाणी घातलेलं आहे, म्हणजे टोमॅटो पूर्ण शिजेल आणि त्याचा गाळ होईल. पाणी टाकल्यानंतर मी झाकण काही ठेवलं नाही, दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती असंच टोमॅटोला शिजवून घेतलेलं आहे. नंतर टोमॅटोला याप्रमाणे खाली दाबून दाबून प्रेस करायचं, म्हणजे टोमॅटोचे अखंड तुकडे राहणार नाहीत आणि टोमॅटोची पेस्ट होईल. तुम्ही टोमॅटोची पेस्ट करून घातली तरी चालेल. आता इथे मसाले घातले मी फक्त एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची आणि थोडीशी हळद टाकली. मसालेसुद्धा चांगले परतवून घ्यायचे आणि इथे मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. बघा आता इथे टोमॅटो आणि मसाले पूर्ण एकजीव झालेले आहेत आणि इथे या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. तरी इथे मीडियम फ्लेमवरती दोन मिनटं मी मसाले परतवून घेतलेले आहेत. आता मसाले चांगले लाल झाले, टोमॅटोमध्ये मसाले पूर्ण एकजीव झाल्यानंतर एक मोठी शिमला मिरची लांब लांब कापून टाकली आणि आता इथे शिमला मिरचीला चांगलं मिक्स करायचं. एकदम बारीक शिमला मिरची आवडत असेल तर बारीक कापून घातली तरी चालेल. मी छान दिसण्यासाठी लांब लांब शिमला मिरचीला कापून घेतलं, परंतु शिमला मिरची थोडीशी पातळच कापायची.
आता शिमला मिरची चांगली परतवून झाली की इथे दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. त्यांना हाताने चुरून घ्यायचं आणि तुम्हाला बटाट्यांचे मोठे तुकडे हवे आहेत का छोटे त्याप्रमाणे त्यांना चुरून घ्यायचं किंवा तुम्ही सुरीने कापून घातलं तरी चालेल, परंतु अशा हाताने बटाटे चुरून घातले की भाजीची ग्रेव्ही खूप छान होते, म्हणून मी हाताने चुरून घातले. आणि आता इथे चांगलं मिक्स करायचं. आता आपण या भाजीमध्ये मीठ सुरुवातीलाच टाकून घेतलेलं आहे आणि आता बघा कलर किती छान आलेला आहे. आपण कुठलाही एक्स्ट्रा मसाला वापरला नाही, फक्त एक चमचा काश्मीरी मिरची घातलेली आहे. आता सगळं चांगलं एकजीव करायचं आणि याच्यामध्ये आता आपण अर्धा ग्लासपेक्षा सुद्धा कमी पाणी घालणार आहोत. तुम्हाला भाजीमध्ये ग्रेव्ही जास्त हवी असेल तर अर्धा ग्लास पाणी घाला, खूप पाणी घालू नका, म्हणजे भाजीची चव चेंज होणार नाही. आणि पाणी टाकल्यानंतर इथे मी तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती याला वाफ काढून घेतलेले आहे. आता पाणी टाकल्यानंतर मी भाजी मिक्स केली नव्हती, पाणी टाकलं आणि लगेच झाकण ठेवलं होतं. पाणीसुद्धा मी थंडच टाकलेलं होतं. आता झाकण खोलून चांगलं इथे बटाट्यांना स्मॅश करून घ्यायचं. मोठे बटाट्यांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. भाजीला चांगलं मिक्स करायचं. बघा आता भाजी कशी तयार झालेली आहे. छोटे मोठे जसे हवे आहेत तसे बटाट्यांचे तुकडे आपण इथे करू शकतो. आता शिमला मिरची इथे पूर्ण शिजलेली आहे, कारण आपण तीन चार मिनटं मीडियम फ्लेमवरती शिमला मिरची बटाटे यांना पुन्हा वाफ दिलेली आहे आणि ते भाजीला दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती उकळ उकळ काढून घ्यायची. बघा किती सुंदर भाजी तयार झालेली आहे. एकदम लपतपी भाजी, जशी आपण हॉटेलमध्ये ऑर्डर करतो त्याच्यापेक्षा भारी ही भाजी होते. नक्की ट्राय करून बघा. आपण फक्त दोन टोमॅटो, एक कांदा आणि दोनच बटाटे, एक शिमला मिरची वापरलेली आहे. आता याच्यामध्ये सिक्रेट मसाला काय घातला तर एक चिमूटभर मी चाट मसाला घातला. आणि जसं तुम्ही या भाजीमध्ये चाट मसाला घालाल पूर्ण घरभर, पूर्ण घरभर नाही तर पूर्ण बिल्डिंगमध्ये आजूबाजूला सुद्धा या भाजीचा वास जाईल, एवढी गॅरंटी आहे की एवढी छान ही भाजी होते. आता चाट मसाला मिक्स केल्यानंतर मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घातली, मिनिटभर परतवून घेतलं आणि गॅसची फ्लेम बंद केली. बघा किती घट्टसर भाजी आणि क्री किती छान त्याला ग्रेव्ही आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर एका डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवते. बघा आता याप्रमाणे भाजी तयार झालेली आहे आणि चाट मसाल्यामुळे या भाजीची चव डबल होते. जर तुम्ही शेजाऱ्यांना दिला तर ते नक्कीच बोटं चाटणार आणि तुम्हाला याची रेसिपी विचारणार की कशी केली आहे. नक्की ट्राय करून बघा, कारण ही भाजी खरंच खूप छान होते. आता इथे एका डिशमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघा आता किती मोठी भाजी तयार झालेली आहे. आणि ज्यावेळेस आपण हॉटेलमध्ये एवढी भाजी ऑर्डर करणार तर नक्कीच तीनशे वीस किंवा साडेतीनशे रुपयापर्यंत तरी याची किंमत असेल. बघा किती लपतपी भाजी तयार झालेली आहे. एवढी टेस्टी भाजी तुम्हाला ढाब्यावरती सुद्धा मिळणार नाही. नक्की ट्राय करून बघा. बराच वेळेस पाहुणे आल्यानंतर घरामध्ये पनीर नसतं तेव्हा ट्राय करू शकता. तर चला भाजी बघून तोंडाला पाणी येत आहे. गरमागरम चपात्या देखील तयार आहेत. आता भाजी टेस्ट करून बघते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
अरे रुक ना बाबा.